तुम्ही पळयतात युनिक गोवा नमस्कार हा सिद्धनाथ भुयांव अध्यक्ष स्वरमंच मडगाव स्वरमंच मडगाव तर्फे या वर्षा आम्ही तेरा जुलै कशी भरघोच अशी कार्यावळ दिसभराची दवरपाची केल्या आणि ताजी माहिती आज आम्ही तुमकां दितात या कार्यावळीत दिसभर म्हणजे सकाळ पुढे कार्यशाळा धरील ते म्हणजे सकाळी नऊ धरील ते कार्यशाळा धरील ती रात्री नऊ वरपर्यंत बरी संगीताची कार्यावळी जातल्यो संगीताचे सोलो वादन जातले आणि जेष्ठ जे आमचे कलाकार जाऊन गेले त्यांचे स्मरणार्थ आम्ही ही दिसभरची त्यांच्या नावांना ही कार्यावळ करतात या कार्यावळीक गोय आर्ट एंड कल्चर डिपार्टमेंट हांचो आमकां सपोर्ट आसा तशेंच रवीन भवन मडगाव आणि पी एस बी बँक हां ही कार्यावळ पुरस्कृत केली आसा म्हणजे बरोबर आसात म्हजो इश्ट बाब यतीन तावलीकर जे आमचे स्वरमंच मेंबरही आसात ते या सगळ्या कार्यावळीचे संयोजक जावन आसात आणि ताची फुडली माहिती या कार्यावळीची सविस्तर तुमकां यतीन बाब देत नमस्कार स्वरमंच मडगाव ही जी संगीत विद्यालय असा हाजे तर्फे अनू आमचे अध्यक्षान सांगलं तसे स्वरमंच संगीत महोत्सव म्हणून संपूर्ण दिसून एक संगीताचे कार्यावळीचे आयोजन केले असा आणि ही कार्यावळ आयतार दिसात तेरा जुलै या दिसा रवींद्र भवन मडगाव हाच्या परिषद सभागृहात संपन्न जातली ह्या महोत्सवाची पहिली जी सुरवात जातली ती म्हणजे स्वर्गीय माधव पंडित स्मरणात पहिली सत्र असं आणि या सत्र सत्रचे उक्तवण सकाळ पुढे नऊ वरांचे दिवली हे ठेवून सुरवात करतो हे सत्र जातले की व्यावसायिक गायक जातलो जाल्यार किंवा व्यावसायिक वादक जाल्यार किंवा व्यावसायिक संगीतकार जातलो जाल्यार आमकां आयच्या दिसाक दोन हजार दिसाक जेन्ना हो सगळो स्मार्ट जमानो कितें आमकां आसपाक किती आमचे भितर आणि ह्या विषयाचे संगीत वादन गायन आणि इवन रिकॉर्डिंग सिस्टम हजेर आम्हाला माहिती खातीर मुंबयच्यान खास आम्ही बरे नामनेचे संगीतकार नामनेचे गायक नामनेचे अरेंजर संगीत नामने नामने संयोजक बा मिथिलेश पाटणकर हांकां आमंत्रित केले आसा ही कार्यशाळा फुडें बरोबर णव वरांचेर सुरू जातली आणि बरोबर बारा बसून ही कार्यशाळा चालतली ताज्यानंतर दुसरी जे सत्र ते बरोबर तीन वरांचेर सुरू जातले आणि दुसरी सत्र स्वर्गीय गान तपस्विनी मुगुबाई कुर्डीकर हांच्या स्मरणात जातले आणि ह्या सत्रात आम्ही गोयचेच नामनेचे प्रतियश असे हार्मोनियम वादक बाब दिग्गज भेणे हांचे हार्मोनियम सोलो वादन जातले आणि त्यांना साथीक असतले वास्तव रिवोणकर हे दोघी जण आमचे गोयचे प्रतिच्यश वादक कलाकार हे सत्र जायना फुडे रोखडेच आणि सत्र जातले ते सत्र स्वर्गीय खापरुमम पर्वतकर हांचे स्मरणात जातले आणि तातूंत भितर तबला आणि पक्वाद सहवादन जातले आणि हातूक आमचे गोयचेच नाचे तबला वादक संकेत खलप जे आता योगेश सेन्सी ह्यांचेकडे तबल्याचे मार्गदर्शन घेतात तसेच ताजे बरोबर सहवादन तो पक्वादचे किशोर तेली ते बी पंडीत सुरेशी हांचे हांचेकडल्यानं मार्गदर्शन घेतात हांचे दोघी जणांचे सहवादन असले आणि नंदमास नमा असली ती म्हणजे आमचं गोयचोच नामनेचो हार्मोनियम वादक बाब दत्तराज म्हशी हे लग्नचे सात करत ही तिन्ही सत्र झाले उपरांत सांचे पाच वराचे डॉक्टर सोमनाथ प्रभुदेसाई स्मरणार गोमंत गंधर्व ही टॅलेंट सर्च असे स्पर्धा जातली ही स्पर्धा पोरी आयोजित केली ताका भरपूर गोयचा प्रतिसाद मेळो गो संबंध सांगे ते काणकोण पेडणे वास्को संपूर्ण वाठारातल्या प्रतिसाद मिळिल्ला पोरू ह्या स्पर्धेचे परत आयोजन केलं पर्व दुसरे म्हणून आणि ह्या स्पर्धेक प्रिलिमिनरी राऊंड झाला प्रिलिमिनरी राऊंडातल्या सतरा स्पर्धक निवडून काढले आणि हे सतराय स्पर्धक ह्या स्पर्धेक भाग घेतले ही स्पर्धा आम्ही गोयच्या भुरग्यांकच घेऊन करतात गोयची पुरती मर्यादित असा आणि ही स्पर्धा ओनू आम्ही थीम दौरली की मराठी चित्रपट संगीत फक्त मराठी चित्रपट संगीतातलीच गाणी जी जुनी नवी भी खातू भीत सादर जातली आणि ह्या संपूर्ण स्पर्धेक जो पै प्रिलिमिनरी राउंड झाला तातुतल्यान आम्ही सत्र स्पर्धक जे निवडल्यात त्यांची नावं जाऊन आसात सौमित्र नायक नित्या नायक सिद्धी शेणोय कन्हैया खालेकर कृष्ण कन्हैया खालेकर वेद वेर्णेकर मैत्रेयी नायक श्वेता गांव शुभम नायक श्रीपाद जांभोडकर विघ्नेश शिंदे तेजस वेर्णेकर दीपांजली पेडणेकर दीपाश्री शानवाग प्रतीक्षा सारंग प्रणव नगरसेकर अपूर्वा गुळे आणि चिन्मयी आम्ही हे गोयची आम्ही जे स्पर्धक निवडल्यात हे अतिशय सुंदर गोड गावपी असे पोवून निवड केलेली असा आणि ह्या खातीर आम्ही मार्गदर्शन बी जे जजमेंट करतले ते बी आम्ही भायलेच गोयचे भायले जज आमंत्रित केलेले असतात व संपूर्ण दिसभर चलपी संगीत महोत्सव स्वरमंच संगीत महोत्सव हा लाभ गोयच्या सगळे कलाकारांनी सगळे रचिकांनी जे सरावडींग मडगावचे तसेच गोय गोयभरचे लोकांनी घेवचो आणि हे संबंध आयोजन यशस्वी करचे असं हा सगळ्यांकडे मागता या, या, या आ, गोमन नंदर दोन जो पर्व असा त्याच्या खातीर संगीत साथ असली बाब विष्णू शिरोडकर हांची आणि त्यांचे जे संगीताचे जे बाकीचे जे आर्टिस्ट अस कलाकार तांचे बरोबर आणि म्हणून मागता की सगळ्यांनी या कार्यावळीत म्हणजे आमचे गोयचे जे म्युझिक टिचर्स असू अथवा जे नवे संगीतकार गायक असो सकाळचे वर्कशॉप तरी कोणी चुकवचे नाही सगळ्यांनी तुमच्या खातीर हे वर्कशॉप दोरलेले असा आणि न चुकता तेरा जुलै सकाळी नऊ वरांचे मेळया देव बरं करू आणि अनेक मुद्दाम सांगायचे आशिले ह्या संपूर्ण दिसभर जो आमचा कार्यक्रम चालतो हाका निवेदन म्हणजे सूत्रसंचालन करपाक गोयचेच दोन नामनेची निवेदिका एक मानसी वाळवे आणि दुसरे सिद्धी उपाध्याय हांचे गोडवाणी निवेदन असतले सगळे कलाकारांची ओळख सगळ्या कार्यक्रमांची ओळख आणि सगळे केले असा सबस्क्राईब शेअर लाईक गोवा युवर